इथे आपली चंदन बटव्याची भाजी तयार झालेली आहे. किती छान, सुंदर आणि भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं चंदन बटव्याच्या भाजीमध्ये. तुम्ही जरूर आणा, करून खा. चला तर मग आता पाहूयात आपण चंदन बटव्याची भाजी मी कशा पद्धतीमध्ये बनवले. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे आपण ही आज आणलेले चंदन बटव्याची भाजी. बघा, ही चंदन बटव्याची भाजी आहे. ह्याला चिलीची भाजी पण असं म्हणतात. पण पहिले ही भाजी साफ करून घेऊया आणि कशी बनवायची ते पाहूयात. भाजी साफ करून झालेली आहे. चार ते पाच पाण्याने स्वच्छ भाजी आपण आता धुवून घेऊयात. तर इथे चंदन बटव्याची भाजी अशी चांगली चार पाच पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ती अशी निथळायला ठेवलेली आहे एका टोपामध्ये. आता भाजी करण्यासाठी आपण बघा इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे चेचलेला लसूण घेतलेला आहे सात ते आठ पाकळ्या, तीन ते चार मिरच्या इथे मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे शेंगदाण्याचा कूट आहे आणि इथे जिरं घ्यायचं आहे आपल्याला. मी एक चमचा मोठा तेल घेतलेला आहे. इथे मी लसूण आणि हिरवी मिरचीचा वापर करणार आहे आणि फोडणीला आपण थोडं जिरं घेऊया. हे बघा, तेल चांगलं तापलं आपलं. जिरं त्यामध्ये पाव चमचा घातलेला आहे. जिरं तडतडायला लागलं का लसूण आणि हिरवी मिरची त्यामध्ये घालायची. मला इथे कांद्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही इथे कांद्याचा वापर करू शकता. मी आज चंदन बटव्याच्या भाजीला इथे कांद्याचा वापर करणार नाही आहे, कारण मला चंदन बटव्याची भाजी बिना कांद्यामध्ये आवडते. शक्यतो मी पालेभाज्यांना सहसा कांदा वापरत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर घ्या. आपलं इथे बघा लसूण आणि हिरवी मिरची चांगली तांबूस रंगावरती परतल्या गेलेली आहे. धुवून स्वच्छ घेतलेली चंदन बटव्याची भाजी घालते. हे बघा, चवीपुरतं मीठ. चंदन बटव्याची भाजी सहसा कोण खात नाही, पण चंदन बटव्याची भाजी जरूर खा. भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये कॅल्शियम असतं. हे बघा, चवीला एकदम छान लागते चंदन बटव्याची भाजी. तुम्ही चिरून पण घेऊ शकतात, पण इथे मी पालेभाज्या सहसा चिरून घेत नाही, तशीच घेतले न चिरता. बघा, लोखंडी कढईमध्ये आणि तव्यामध्ये ना पालेभाज्या तुम्ही नक्की करा, त्याचा ना हिरवेपणा ना टिकून राहतो. हे बघा, आता हळूहळू आपल्या भाजीला पाणी सुटणार आहे. पाणी सुटेल ना त्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही एकदा चंदन बटव्याची भाजी करून खा, चवीला खूप छान लागते. पण दोन मिनिट भाजी चांगली परतून घेऊया. मिनिटासाठी आपण इथे झाकण ठेवूया आणि इथे झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीला पाणी सुटलेलं आहे. हे भाज्या जास्त शिजवायच्या नाही, कमी शिजवायच्या, म्हणजे त्यातले जीवनसत्व टिकून राहतात. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चंदन बटव्याची भाजी करताना तुम्हाला जर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे असेल तर तुम्ही अख्खे शेंगदाणे पण घालू शकता. ज्यावेळेला आपण लसूण आणि मिरची घातली ना त्यावेळेला तुम्ही अख्खे शेंगदाणे पण घालू शकता. मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्हाला ओलं नारळ आवडत असेल तर तुम्ही ओलं नारळ खवून घाला. हे बघा, आता आपण हे मिक्स करून घेऊया शेंगदाण्याचा कूट. चंदन बटव्याची भाजी ना चवीला एकदम मस्त चविष्ट लागते, एकदम रुचकर लागते. चंदन बटव्याची भाजी तुम्ही जरूर करून खा, एकदम अशी चव तिची ना एवढी भारी लागते ना, खूप चवीला खूप छान असते आणि भरपूर प्रमाणामध्ये चंदन बटव्याच्या भाजीमध्ये कॅल्शियम असतो. आणि हल्ली कसे थंडीचे दिवस आहेत ना, तर बाजारामध्ये कसं भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या येतात ते छान छान. रोज एक एक भाजी आणायची आणि करून खायची. पालेभाज्या तब्येतीसाठी खूप चांगल्या असतात. एक मिनिटासाठी परत वाफ काढून घेऊया. चला तर आता पाहूयात आपण आपली भाजी झाली आहे का. आपली भाजी बघू शकता तुम्ही इथे झालेली आहे, भाजी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. तुम्ही कांद्यावर पण ही भाजी करू शकता, पण शक्यतो बिना कांद्यामध्ये छान लागते, बघा करून. हे बघा, आता आपण एका प्लेटमध्ये ना काढून घेऊया. हे बघा, इथे इथे पाहू शकता तुम्ही आपली चंदन बटव्याची भाजी तयार झालेली आहे. कोणाकोणाला चंदन बटव्याची भाजी आवडते त्यांनी कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.